शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक दोन सहा दोन हजार चोवीसला आपलं जे लोडिंग चालले हे श्री चंद्रकांत माकू कोकरे, मुक्काम पोस्ट कामत, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, रिटायर मुख्याध्यापक शिक्षक आहेत. आणि ह्या सरांनी जे नियोजन केलेलं आहे ते सदन पद्धतीनं आंबा लागवडीसाठी केशर आंबा पाच किलोच्या बॅगमधील तीन साडेतीन फूट उंची. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. ही रोपं दिल्यापासून आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळतो, त्यामुळे बागा डेव्हलप होत असतात. बघू शकतोय आपण खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता कोकरे सरांचे जे मित्रमंडळ आहेत यांनी आपल्याकडील बागा लागवडी केलेल्या आहेत. त्याचबरोबर आता सरांनी रिटायरनंतर एक चांगलं नियोजन शेतीकडे वळण्यासाठी फळबागेतून सुरुवात केलेली आहे. आंब्याबरोबरच त्यांनी इतर फळझाडं घेतलेली आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतर फळझाडाची पण लोडिंग बघणार आहे. नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना सर्व ठिकाणाची रोपं घरपोच मिळतात, लागवडीपासून सल्ला मिळतो. आता एक केशर आंबा जर म्हटलं तर हिची लागवड बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतराने लागवड, जेणेकरून रोपामध्ये स्पर्धा तयार व्हावी. सदन पद्धतीचा फायदा म्हणजे कमी अंतरावरती रोपं असल्यामुळे रोपाची वाढ फास्ट होत्या, उत्पादन चांगलं मिळते. त्याचबरोबर वाऱ्या कवऱ्याला झाडं मो मोडत नाहीत, झाडाची वाढ लिमिटेड ठेवता येत्या आणि फांद्या संख्या वाढल्यामुळे उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. तर आजच्या व्हिडिओ जरी मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण आपण आता लोडिंग करताना हे सर्व जे नियोजन आहे त्या व्हिडिओमध्ये माहिती घेत असतो. आजच्या वे गाडीमध्ये दोन हजार आंबा टोटल आहे, प्लस मिक्स फळझाडं आहेत. आता ही रोपं जी आपण लोडिंग करतोय ही रोपं आल्यानंतर चार दिवस शेतकरी बंधूंनी झाडाखाली ठेवायची आहेत. घरात किंवा पत्र्याखाली रोपं ठेवायची नाहीत. झाडाखाली जागा असेल झाडाखाली ठेवा, नाही उन्हामध्ये ठेवली चालतात. फक्त लावताना तीनचा पट्टा, तीनचा पट्टा म्हणजे असा लावला तर आपल्याला पाणी मारता येतं दोन्ही बाजूने, रोपांना हवा घेत राहत्या आणि त्याचा फायदा आपल्याला रोपाची वाढ चांगली होते, आपल्या वातावरणात रोपं सवाळतात.
शंभर बघा, तुमचा दोनशे झाला.
आता ही रोपं उतरताना जर म्हटलं तर व्यवस्थित पिशवीला धरून रोपं उतरायची आहेत. रोप लावते वेळी दीड फूट बाय दीड फूट बाय दीड फूट, त्यामध्ये शेणखत, पेंडवट आणि सिमेंट सिमेंट हे सर्व टाकायचं आहे.
पाचशे झाला.
मातीमध्ये मिक्स काढून पिशवी फाडून लावायचे आहे. रोपं लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा किलोची आळवणी द्यायची. हे सर्व नियोजन केल्यानंतर आपल्याला एक महिन्यानंतर शेंडा कट करायचा आहे. त्याचबरोबर तीन पानं काढायची आहेत. शेंडा कट आणि तीन पानं तुम्हाला सांगतो या. काका आता तुम्ही रोपं न्यायला आलाय बरोबर?
तुम्हाला नर्सरी कशी वाटली आपली?
एकदम
कशी वाटली नर्सरी?
बरोबर वाट.
एकदम मोठी आहे नर्सरी. आता ज्यावेळी काका तुमच्याकडे रोपं आली तशी, बरोबर, हे रोप आलं, तुम्ही झाडाखाली ठेवताय, आठ दहा दिवसांनी लागवड करताय, एक महिन्यानं शेंडा कट करायचा म्हणजे हो का, हे नाही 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 बोटा बसचं एवढं पेर आहे, एवढं पेर ठेवायचं, इथून कट मारायचा, घासून कट मारायचा नाही कधी, शेत हां ठेवायचं नाही.
तीन पण एक मोठा
तिथं तीन पानं म्हणजे इथं कट करतोय आपण, एवढा देत राहिला, एक दोन तीन, हे असं कट केल्यानंतर अशी फांदी फुटायला चालू होत्या. मागील शेतकऱ्यांना आपण शेंडा कट करून दाखवलेला आणि असा फुटवा आलेला आहे. याचा फायदा आपल्याला झाडाची वाढ ही जमिनीपासून चालू होत्या. आता शेतकरी बंधूंनी शेंड शेंडा कट करताना कवळा कधी करायचा नाही, असा निबार भाग, निबार भाग म्हणजे हा हा निबार भाग, त्यासाठी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. निबार भाग म्हटलं की असा येतो. आणि बरेच शेतकरी बंधू कट करा म्हटले की घासून कट करतात, इथून जमिनीला या पेराला लागूनच. तर आपल्या बोटाचं पेर आहे, एवढं अंतर वर ठेवायचं, कट मारायचं आणि तिथून तीन पानं काढायची, म्हणजे त्याला थ्री डी पद्धत म्हणतो आपण. पानांचा फुटव्याची संख्या वाढते आणि झाड लवकर आपल्याला फुटवा घेतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे लोडिंग चाललेलं आहे ते आपण बघत आहोत. अशा प्रकारे व्हिडिओ जरी मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, कारण माझे सर्व व्हिडिओ लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देत असतात. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, जेणेकरून शेतकरी बंधूंना व्हिडिओ समजावे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रोपं ज्यावेळी येतील आपल्याकडे वातावरणात निगडीत करण्यासाठी झाडाखाली किंवा ओपनला अशी जरी ठेवली, आता आम्ही अशी रोपं ज्यावेळी सिलेक्ट करून देत असतो, खराब रोपं बाजूला काढतो, बघू शकतोय. कारण
सर सर चालेल जरा व्हिडिओ.
एक मिनिट साहेब, जरा दोन मिनटं जरा मला वेळ द्या. तर अशा प्रकारचे लोडिंग जे चाललेलं आहे ह्यामध्ये बघू शकतो आपण खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. माधुरी मॅडम, बारीक रोप असेल तर बाजूला काढायचं, काढले ना जरा मॅडम, हे पण रोप काढा. माधुरी मॅडम प्लीज हे रोप काढा. हां हे भरा, हे वातावरणात सेट झाले, भरा ते. बघू शकतोय आपण अशी सिलेक्टेड रोपं येतात, खराब रोप असेल तर बाजूला काढलं जातं.
तर आपल्या चॅनलवरती सहा हजार व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना लागवडीपासून सर्व नियोजन आहे. हा आंबा लागवड केली की पुढील वर्षामध्ये आपलं उत्पादन चालू होते. त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळते. खात्रीची रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये आपल्याला माहिती द्या. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक दोन सहा दोन हजार चोवीसला जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री चंद्रकांत माकू कोकरे, रिटायर मुख्याध्यापक, मुक्काम पोस्ट कामत, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे यामध्ये केशर आंबा जो आपण सदन पद्धतीनं बारा चार बारा सहा बारा आठवरती लावतो, एकरामध्ये साडेसहाशे रोपं लावतो. ती जी रोपं आहेत ती जर लावल्यापासून आपल्याला येणाऱ्या एक वर्षात उत्पादन थोडंफार चालू होते. त्याच्या पुढील वर्षी आपण उत्पादन चांगलं घेऊ शकतो आहे. कमी अंतरावरती असल्यामुळे झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि उत्पादन लवकर मिळतं. तर तुम्हाला तर माहीत आपला विषयच भारी. आपली नर्सरी जी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सर्व मार्ग नियोजन हे मिळत असतं. ही जी रोपं आहेत ही रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता आपण सदन पद्धत म्हणजे काय तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सदन म्हणजे
हे साठ किलो सगळी नाही.
कमी कमी अंतरावरती लागवड असणारी, फास्ट रोपं वाढणारी अशी केशर आंब्याची रोपं लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन चालू. आणि दुसरी गोष्ट, कमी अंतरावरती असल्यामुळे वारे कवऱ्याला झाडं मोडत नाहीत, झाडामध्ये स्पर्धा तयार होत्या, देखभाल कमी खतपाणी झालं तरी झाडं आपल्याला फास्ट वाढतात. हे रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपली नर्सरी महाराष्ट्रातील को कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर म्हणून आहे. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आता हे लोडिंग कोकरे सरांचं चाललेलं आहे, बघू शकतो आपण. आता ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी रोपं उतरून चार आठ दिवस ठेवायच्या झाडाखाली. आपल्या वातावरणात रोपं सेटल झाल्यानंतर लागवड करायची आहे, म्हणजे पहिला पाऊस झाल्यानंतर लागवड करू शकतो आपण. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघत आहोत ही रोपं.